जे आमचं शिवसेना कुटुंब, राष्ट्रवादी कुटुंब, काँग्रेस, आप, समाजवादी पार्टी, सर्व आमचं जे इंडिया अलायन्सचं कुटुंब आहे ते आलोय आम्ही.
तर तुमचा निकाल पाहिला, त्या निकालामध्ये एक गोष्ट बघण्यासारखी होती, जिथे नरेंद्र मोदी यांचा रोड शो झाला तिथून तुम्हाला लीड भेटलाय.
मी आपल्या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेबांचा, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा आभार मानतो का ते माझ्या मतदारसंघात आले. ते आल्यामुळे मला चांगलं, म्हणजे ते माझ्या विरुद्ध नव्हते आले, ते माझा प्रचार करायला आले होते. त्यांच्या आल्याने मला फायदा झालाय आणि आमच्या पक्षाला फायदा झालाय, आमच्या युतीला फायदा झालाय. आणि त्यांनी नुसतं एक 2-2.5 किलोमीटरच चालले. माझी त्यांना विनंती आहे, आता जर 2-4 दिवस त्यांच्याकडे राहिलेले आहेत तर त्यांनी माझा पूर्ण मतदारसंघ फिरावा, पूर्ण MUMBAI फिरावा, म्हणजे पूर्ण साफसफाई जी आम्ही वारंवार, आम्ही सर्व लोक वारंवार विनंती करत होतो महानगरपालिकेला, MMRDA ला का बाबा हे सर्व ब्रिजच्या खालचं सर्व क्लिअर करा, सर्व साफसफाई करा. 6 महिने झाले होते, वर्षभर झालं होतं, ते करत नव्हते. एका रात्रीत ते सर्व झालं आणि 3.5 कोटी रुपये त्या 2.5 किलोमीटरच्या याला खर्च झाले महानगरपालिकेचे. तर मी आपल्या माध्यमातून विनंती करतो का बाबा मोदी साहेबांनी, पंतप्रधान साहेबांनी पूर्ण मतदारसंघ फिरावा, म्हणजे पूर्ण साफसफाई आमच्या मतदारसंघात होईल.
ईशान्य MUMBAIत भाजपकडनं साम दाम दंड लावण्यात आला होता, मात्र विजय पाहिला आपण तर.
त्यांनी जे काय करायचं होतं ते सर्व केलं. म्हणजे फेअर इलेक्शन तर बोलू शकत नाही, त्यांनी अनफेअर इलेक्शन, अनफेअर प्रॅक्टिसेस जे काय करायच्यात, म्हणजे पैशाचा वापर, शक्तीचा वापर, सर्व शासनाचा गैरवापर, जे काय करायचं होतं, दादा लोकांचा वापर, गुन्हेगारांचा वापर, सर्व जे काय करायचं होतं ते सर्व केलं.
RNO boom खाली के.
आमच्या सर्व कार्यकर्त्यांवर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी, शिवसेनेच्या आणि सर्व आमच्या मित्रपक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना जे काही दमदाटी करायची, मारायचं, त्यांच्यावर केसेस करायच्या, जेलमध्ये ठेवायचं, म्हणजे इलेक्शनचा काळ आहे तोपर्यंत त्यांना दाबून ठेवलं होतं. जेलमध्ये त्यांच्यावरती अन्याय केलं, मारलं, महिलांना मारलं, हे सर्व अन्याय केलं. आणि आम्ही जे कंप्लेंट करायचं होतं आम्हाला काय न्याय देत नव्हते, आम्हीच कंप्लेंटर आणि आमच्यावरच गुन्हा दाखल करायचे, असं झालं होतं. पण त्यांनी काही करून, सर्व करून, रोड शो करून, सर्व करून काही झालेलं नाही. माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना 5-5 दिवस इकडे येऊन बसावं लागलं, पंतप्रधान साहेबांची सभा सोडून यावं लागलं. म्हणजे विचार करा, आमच्या मुलुंडचं प्रकरण झालं, त्याच्यात किती पैसे असतील का माननीय पंतप्रधान साहेबांची सभा सोडून माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना तिकडे यावं लागलं आणि ते पैसे तिकडून काढावे लागले.
दुसरं आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की काही केलं तरी त्यांचा यश आला नाही. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, पुढच्या वेळी आता अमेरिकेच्या राष्ट्रपतींना बोलवा प्रचाराला, म्हणजे काहीतरी त्यांना काहीतरी कुठेतरी लीड कमी होईल आमचं.
सर, महाविकास आघाडीला जे यश मिळालं आहे त्या यशानंतर आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक स्टेटमेंट केलंय की मला आता या सरकारमधून मोकळं करा.
साहेब, मी माझ्या मतदारसंघापुरता मर्यादित आहे. ते नेते मंडळी आहेत, ते यावरती भाष्य करतील. मी या सर्वावरती भाष्य करण्याला एवढा मोठा नाही आहे.
किरीट सोमय्या यांनी ट्विट करून सांगितलं आहे की बांगलादेशी जे आहेत त्यांच्यामुळे ठाकरे गट विजयी झालेला आहे.
आता त्यांच्याकडे काय राहिलं नाही, आता लपवणार कुठे? पहिलाही काय नव्हतं. पहिला हिंदू मुस्लिम केअर करून झालं, पाकिस्तान करून झालं, बांगलादेश करून झालं, दगडा फेकले करून झालं.
नाही, आता पराभव झाल्यानंतर ते असं म्हणतात की बांगलादेशी मतांमुळं.
तोंड लपवतील कुठे? जर ते देशातल्या, मुंबईतल्या, Maharashtra तल्या लोकांना बांगलादेशी बोलत असतील तर याच्या मोठं काय म्हणजे देशातल्या लोकांना बांगलादेशमध्ये म्हणजे तेही राहतात, ते बांगलादेशमध्ये राहतात आहे का? त्यांना अशा लोकांना कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि आम्ही ते कायदेशीर कारवाई करायसाठी आमचा पक्ष आणि सर्व मित्र पक्ष मिळून आमची त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करणार आहे. इलेक्शन होतो तोपर्यंत गप राहिलो, आता सहन करणार नाही. आम्ही सहन खूप केलं, पण आता प्रशासनाने आणि दुसऱ्या पोलिसांनी जर अतिरेक केला, आमच्या लोकांवर खोटे केसेस केले, काय अन्याय आमच्या लोकांवर केला, तर आता आम्ही गप बसणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरू आणि शिवसेना स्टाईल.
शिवसेना स्टाईल लागू.
आणि त्यांनी बोलले होते आम्हाला आम्ही त्यांचं ऑफिस तोडायला गेलो, आम्हाला ऑफिस तोडायची गरज नव्हती. आम्ही इलेक्शन कमिशनला कळवलं होतं, आम्ही पोलिसांना कळवलं होतं, त्यांना घेऊन बरोबर गेलो होतो तिकडे, तरी आमच्याच लोकांवरती खोटे गुन्हे दाखल केले. आणि आता नुसती शिवसेना बरोबर नाही, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी, आप सर्व बरोबर आहोत. आणि शिवसेना कधी असं हे छोटं मोठं करत नाही. जर शिवसेनेने आणि आमच्या मित्रपक्षाच्या लोकांनी जर एक तोडफोड केली असती तर ते जर राहिलं बिल्डिंग तरी राहिली असती का? जर असं परत केलं तर आम्ही शिवसेना स्टाईल मध्ये जबाब देऊ.
संजय भाऊ, एक बहुत बड़ी जीत हासिल है, क्या कहेंगे?
राहिला.
मैं आपके माध्यम से मतदार राजा का आभारी हूँ क्या उन्होंने ये अन्याय के खिलाफ, जो भ्रष्टाचार है, अन्याय के खिलाफ, जो गंदी राजनीति देश में चल रही है, Maharashtra में चल रही है, MUMBAI में चल रही है, उसके खिलाफ लोगों ने वोट किया है और अच्छी तरह से वोट किया है. इतनी भी उन्होंने अपना प्रशासन का गैर वापर, पैसे का वापर, बल का वापर सब किया, पर लोगों ने हमको चुन के दिया है और जिन लोगों ने हमको चुन के दिया है,
प्रधानमंत्री ने रोड शो भी किया था, कैसे देखते रोड शो को? प्रधानमंत्री रोड शो भी किया था.
मैं पहले भी बोल चुका हूँ क्या आपके माध्यम से प्रधानमंत्री का आभारी हूँ कि उन्होंने रोड शो किया, उसका फायदा हमको ही हुआ है. उनके रोड शो का उन्होंने सिर्फ 2.5 किलोमीटर किया, पूरा मुलुंड से घाटकोपर करते तो हमारी लीड 1-1.5 लाख तक चली जाती.
फडणवीस ने अपनी जिम्मेदारी की मुक्ति मांगी है, अपनी पार्टी से क्या कहेंगे?
मैं इतना बड़ा नेता नहीं हूँ कि उसमें भाष्य करूं, जो बड़े नेता है वो भाष्य करेंगे। और
उन्होंने कहा है कि बांग्लादेशी को वोट से आप जीत हासिल हुई.
अभी उनके पास रहा नहीं कुछ बोलने के लिए, तो क्या करेंगे, यही बोलेंगे। धन्यवाद। Thank you, thank you, thank you, thank you.